नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 15 ऑगस्ट भागामध्ये नीरज एकदम ब्रेक दाबतो. पुनीत म्हणतो, नीरज अरे काय? नीरज म्हणतो, निशी तू बरी आहेस ना? निकी म्हणते, निशी एवढं काय झालं ओरडायला? पुनीत म्हणतो, भाभीजीची काहीच चूक नाही आहे, ते दाराचं सेंटर लॉक उघडं होतं ना म्हणून मी लावायला गेलो आणि त्या घाबरल्या. काय रे नीरज, अशी कशी गाडी ठेवतो? नीरज म्हणतो, सॉरी सॉरी, मी सांगायलाच विसरलो, ते लॉक खराब आहे. निकी म्हणते, निशी ही नांदिवली नाही आहे, ही मेट्रो सिटी आहे आणि ते ॲक्सिडेंट होत राहतात, तुला आता सवय करून घ्यायला हवी, एवढं काय ओरडायचं? कांता शिनूकडं जातो आणि म्हणतो, शिनू कसा आहेस तू? शिनू म्हणतो, बाबा कसा असणार, घरच्या लोकांना तोंड दाखवायची मला अक्षरशः लाज वाटते. तो आता कांताला मिठी मारतो आणि रडायला लागतो. कांता म्हणतो, शिनू असं रडायचं नाही, अरे स्ट्रॉंग राहायचं, किती विचार करशील नको त्या गोष्टीचा, अरे एवढा शांत नको राहू रे. शिनू म्हणतो, बाबा माझी तर खरंच जगण्याची पण इच्छा नाही आहे. कांता म्हणतो, ए वेड्यासारखं बोलू नकोस हां, गप्प बस. तो म्हणतो, नाही बाबा, मी घरच्यांच्या नजरेतून पडलो, एका मुलासाठी याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? कांता म्हणतो, शिनू मुळात चूक मान्य करायला मोठं मन लागतं आणि ते तुझ्याकडे. मुळात चूक झाली म्हणून रडत बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. तू लग्न करण्याचा निर्णय घेतलास, चारूला स्वीकारलंय आणि तू तुझी चूकसुद्धा मान्य केली आहे, त्यामुळे नको त्या गोष्टींचा जास्त विचार करू नकोस रे. तो म्हणतो, बाबा मी काही केलं ना, जे झालं ना ते मी नाही पुसू शकत. दादा मला माझ्यामुळे जो त्रास झाला ना तो नाही दूर करू शकत. ओवीवर जो अन्याय झाला ना त्याला नाही नाकारू शकत मी. ह्या सगळ्याला जबाबदार तुमचा मुलगा आहे बाबा. कांता म्हणतो, शिनू आत्तापर्यंत जे झालं ना ते झालं, आता पुढे काय होणार ना याचा विचार कर. हा आम्ही कशासाठी आलो होतो? हां, उमा वहिनींनी चारूची ती काय म्हणतात ना चोरवटी ती भरली आहे. तर वहिनी बोलत होत्या चारूला कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरांकडे दाखवायला हवं आणि ओवी पण तशीच बोलत होती, त्यामुळे त्या गोष्टींकडे जरा लक्ष दे. तर म्हणतो, बाबा आई त्यांना एवढं तुडून बोलली तरी ते माझी किती काळजी घेतात. तेवढे चारू येत असते, लगेच मागे होते आणि चुरून ऐकायला लागते. कांता म्हणतो, शिनू आपण नशीबवान, आपल्या अवतीभोवती एवढी चांगली माणसं आहेत. तू तिला चांगल्या डॉक्टरांकडं दाखवलंस ना? नाहीतर उमा वहिनीला विचारून घे, तिला कुठल्या चांगल्या डॉक्टरांकडं दाखवायला हवं, नाही म्हणजे पुढे जाऊन नको ते प्रॉब्लेम व्हायला नको. चारू मनात म्हणते, अरे देवा, हे काय म्हणजे डॉक्टरांपर्यंत पोचतात की काय? होटकात म्हणते, कशाला यांना माझी काळजी? शिनू म्हणतो, त्या दिवशी आम्ही डॉक्टर सावर्डेकर आहे ना त्यांना दाखवलं. कांता म्हणतो, कोण कोण कोण? तो म्हणतो, डॉक्टर सावर्डेकर. कांता म्हणतो, अरे तो जनरल फिजिशियन आहे. हे बघ, आपल्याला चारूला आहे ना एखाद्या चांगल्या गायनाकडं दाखवायला हवं. आता चारू जाम घाबरते. कांता म्हणतो, तू एक काम कर, तुमचं लग्न झालं ना मंजू वहिनी किंवा उमा वहिनीला विचार आणि चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जा. बाळात पण सोपं नसतं राजा, जाशील ना रे? तो म्हणतो हो. आता मात्र चारू अजूनच हादरते. नीरज आणि सगळे हॉटेलमध्ये जातात. तिथला वेटर म्हणतो, सर कसे आहात तुम्ही? मॅम तुम्ही कशा आहात? तोच टेबल, तीच मैत्री, तुम्ही दोघंजणं मेड फॉर इच अदर आहात. आता पुनीत खुदकून हसतो. निकी म्हणते, ते कसं आहे ना, आपले जवळचे मित्र लांब गेले ना ते जवळ येत नाही. तो म्हणतो म्हणजे? निकी म्हणते, अरे तुझे सर गावी काय गेले आणि लग्नच करून आले. नीरज हसायला लागतो आणि त्याला म्हणतो, ही माझी ब्युटिफुल वाईफ निशिगंधा आणि आम्ही स्पेशल हिच्यासाठी इथे आलो. निकी म्हणते, अजिबात नाही हा, मी तुझी आधी बेस्ट फ्रेंड. नीरज पुनीतला म्हणतो, मागव मागव, जे पाहिजे ना ते मागव. पुनीत म्हणतो, ड्रिंक्स मागूया. नीरज म्हणतो, मला नको हा. निकी म्हणते, मी इथे असताना. तो म्हणतो, निकी अजिबात नाही हा, मला गाडी चालवायची आहे. तेवढ्यात तो निशीकडे बघतो. निशी रागाने बघत असते. मेघना इकडे तिकडे फिरत असते. तेवढ्याच सलून येते आणि म्हणते, भाभीजी काय झालं? मेघना म्हणते, नाही गं, निशीला बरं नाही ना आणि ते बाहेर गेलेत. ती म्हणते, काळजी नका करू, त्यांच्याबरोबर पुनीत आणि निकी आहे. ती निघून जाते. मेघना मनात म्हणते, मीच दोघांना पाठवलं आणि सांगितलं त्या दोघांना एकांतात राहू द्यायचं नाही. इकडे निकी नीरजला खूप आग्रह करते. तो नाही म्हणत असतो, पण निकी काय ऐकत नाही. ती निशीला पण आग्रह करते. निशी नाही म्हणते. पुनीत म्हणतो, भाभीजी थोडा ट्राय करू. निकी म्हणते, नाही, अजिबात नाही, मी आधी पण घेत नव्हते आणि आता पण घेत नाही. ज्याला कुणाला घ्यायची असेल ते घेतील. आता निकीला खूप राग येतो. निशी हळूच म्हणते, तसं पण मला वाटत होतं सरांनी घेऊ नये. निकी म्हणते, निशी काही बोलली का? काही प्रॉब्लेम? निशी म्हणते, मला काही प्रॉब्लेम नाही, मी फक्त म्हणत होते मला कोणी सक्ती करू शकत नाही. निकी म्हणते, मॅडमसाठी एक कॉकटेल. नीरज म्हणतो, नाही नाही, तिच्यासाठी एक ज्यूस आणा. तो आता खुर्ची ओढतो आणि निशी शेजारी बसतो, पण निशी मात्र खूप रागात असते. तो म्हणतो, निशी प्लीज, he success party ना म्हणून फक्त आज. तो तिला समजावतो. निशी स्माईल करते आणि मान हलवते. रघुनाथ खूप शांत असतो. उमा म्हणते, अहो तुम्ही कशाला मनाला लावून घेता? ज्या गोष्टी व्हायच्या असतात ना त्या होत राहतात आणि आतापर्यंत शिनूच्या चांगल्यासाठीच तुम्ही केलं ना, त्यामुळे आता स्वतःला दोष देणं थांबवा. मी खरवच केलं, थोडं खाऊन घ्या. पण रघुनाथचा मात्र शिनूच जीव गुंततो. आता उमा डब्यात भरते आणि ओवीला म्हणते, डुगूचं निमित्त कर आणि शिनूला नेऊन दे आणि मंजूला सांग चारूला देऊ नको, गरोदरपणात गरम खायचं नसतं. ओवी म्हणते, हो सांगते. आता ओवी जाते आणि मंजूला डबा देत म्हणते, मावशीने डुग्गू आणि शिनूसाठी हे खरवस पाठवलंय. तेवढ्यात वरून चारू येत असते. मंजू म्हणते, खरवस मला वाटलंच होतं, उमाताईंनी केलं ना, इकडे नक्की पाठवती, जा ठेवून ये. चारू म्हणते, थांब ओवी. पळत जाते, म्हणते, खरवस पाठवलं, मला खूप आवडतं, उमात्याला thank you सांगा, थांब मी ठेवून येते. एवढ्या तेवढ्या कारणाने घरात घुसायची गरज नाही, मी आलेच. ओवी म्हणते, चारू अगं मावशीने सांगितलं तुला चालणार नाही, प्लीज खाऊ नको. चारू म्हणते, का? मंजू म्हणते, अगं दिवस गेल्यानंतर खरवस नाही खात. चारू रागात म्हणते, ठीक आहे मी नाही खाणार. ते आत निघून जाते. मंजू म्हणते, ओवी मी नैवेद्यासाठी आज धोंडे केले होते, थांब तुला आणते हा. ओवी म्हणते, मंजू काकी तू काम करतेस ना, कर, मी घेते. ती म्हणते, ओवी तू थांब, चारू तुला पुन्हा चार गोष्टी ऐकवेल. ती म्हणते, काकी it's okay, बोलू दे तिला, मला नाही फरक पडत. चारू आत जाते आणि डबाकडे बघत म्हणते, अरे यार हे नाटक ना जरा जास्तच त्रासदायक व्हायला लागलं आहे. मला खरवस खूप आवडतो आणि तो समोर असताना नाही खायचा म्हणजे, पण यामधले 2 पीस खाल्ले तर कुणाला काय कळणार आहे. आणि तसं पण बाळाला त्रास व्हायला पोटात बाळ थोडीच आहे. ती आता खायला लागते. ओवी येते, पुन्हा मागे होऊन लपून बघत असते. ती मनात म्हणते, चारू खरवस खाते. ती बोलायला लागणार तेवढ्यात थांबते. ती आता दारामागे लपते आणि हळूच व्हिडिओ काढते. पण चारूचा मात्र एकामागे एक दणकाच चालू असतो. आता ओवी चांगलाच पुरावा गोळा करते. आता मात्र ओवीला खूप आनंद होतो. ती मनात म्हणते, चारू आता बघ तुझं हे खोटं प्रेग्नन्सीचं सत्य मी समोर आणते की नाही. चारू मात्र मस्त मजेत खात असते. तुम्हाला काय वाटतं, आता चारूचं सत्य समोर यायला हवं का आणि त्यासोबत मेघनाचं? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.